नमस्कार, एन डी महाराष्ट्र न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आहे बीड जिल्ह्यातील तेलगाव विद्युत वितरण कंपनीच्या उपविभागीय कार्यालयामध्ये. खरं तर प्रेक्षक बांधवांना सांगायला आनंद होईल की महाराष्ट्र आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वांसाठी बऱ्याचशा योजना या ठिकाणी आणलेल्या आहेत. तर माझ्यासोबत आहेत doctor Vivek Mewade, D Y आहेत या ठिकाणचे. तर सर, सर्वप्रथम जे केंद्र आणि राज्याच्या जे ग्राहकांच्या किंवा मूलभूत ज्या लोकांच्या गरजा आहेत त्यांच्यासाठी योजना आणली आहेत, तर आपण ऐकतो या ठिकाणी कुसुम योजना या नावाची एक योजना आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आलेली आहे. त्या बाबतीत आपण काय सांगाल?
खरं तर महाराष्ट्र किंवा आपला भारत देश हे कृषीप्रधान देश आहे आणि सर्व जी अर्थव्यवस्था आहे ती कृषीवर आधारित आहे. महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र शासनाने कृषीसाठीची जी योजना आणलेली आहे त्याच्यामध्ये कुसुंबी ही एक योजना आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी आपण सोलार देऊन त्यांना दिवसा वीज पुरवठा देण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून होणार आहे. दुसरी योजना आहे प्रधानमंत्री सूर्य मोफत वीज घर योजना, ज्या माध्यमातून जे औद्योगिक किंवा घरगुती ग्राहक आहेत याच्यामध्ये प्राधान्याने घरगुती ग्राहकांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे की त्यांनी स्वयं सिद्ध व्हावे वीज पुरवठ्याच्या बाबतीमध्ये, यासाठी त्यांनी या माध्यमातून सूर्यघर योजना आणलेली आहे. त्यांनी प्रत्येकाने आपापल्या घरावरती सोलार युनिट बसावे आणि ज्यासाठी जो खर्च येईल एक किलोवॅट, दोन किलोवॅट आणि तीन किलोवॅट किंवा त्याच्यापेक्षा जास्त जो काही खर्च येईल त्या खर्चाच्या अनुषंगाने एक किलोवॅटला तीस हजार, त्याच्यानंतर दोन किलोवॅटला साठ हजार आणि त्यापेक्षा जर जास्त असेल तीन किलोवॅट असेल तर अठ्ठ्याहत्तर हजार रुपये अनुदानाची या योजनेमध्ये शिफारस करण्यात आलेली आहे.
नाही सर, आप आपण कुसुंबी योजनेच्या बाबतीत बोलतो ना आपण या ठिकाणी. प्रथम आपला मुद्दा कुसुंबी योजनेचे, या कुसुंबी योजनेचे लाभधारक कोण असतील?
कुसुंबी योजनेचे लाभधारक हे शेतकरी आहेत आणि कुसुम हे कुसुम जी योजना आहे ही शेतकऱ्यांसाठी सोलार घेऊन आलेली आहे.
शेत
त्यांनी जे नेहमी अडचणी असते की रात्रीला मला वीज पुरवठा भेटत नाही किंवा दिवसा वीज पुरवठा व्यवस्थित सुरळीत भेटत नाही वगैरे वगैरे, याच्यावर जो सोल्युशन काढण्यासाठी
शेतीचा काही अटी म्हणजे पाच एकर, दहा एकर, तीन एकर काय असं अटी आहेत का?
नाही. याच्यामध्ये किमान शेतकरी हा एक एकर किमान असली पाहिजे, कारण त्याच्यामध्ये त्याच्यापेक्षा कमी जर असेल तर ती क्रायटेरिया महावितरणने तसं काही ठरवलं नाही, परंतु किमान एक एकर असलेल्या शेतकऱ्यांनी या योजनेमध्ये भाग घेतला तरी चालेल.
प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना, मोफत या ठिकाणी शब्द आला की मोफत म्हणजे नेमकं काय?
हां, तर मोफत या विषयाशी असं निगडीत आहे की समजा एक किलोवॅट जर तुम्हाला सो हे सोलार घ्यायचं असेल तर त्यासाठी लागणारा जो बाजारामध्ये खर्च आहे त्या बाजारातला खर्च जी संबंधित एजन्सी तुम्हाला येऊन सांगणार आहे त्यामध्ये जो खर्च लागणार आहे त्यापैकी एक किलोवॅट जर तुम्हाला घ्यायचा असेल तर ती एजन्सी तुम्हाला सांगेल की अमुक अमुक एवढा खर्च लागणार आहे, परंतु त्या खर्चातला तीस हजार रुपये हे महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासन आपल्याला तुमच्या बँके खात्यामध्ये देणार आहे वापस.
अ, एक म्हणजे शेतकऱ्यासाठी किंवा सर्वसामान्यांसाठी एक फायद्याची योजना आहे असं म्हणायला हरकत नाही आहे.
हो, नक्कीच.
ओके. अ, अभय योजनेच्या बाबतीत काय सांगाल? महावितरणाची जी अभय योजना आहे,
महावितरणची आत्ता आलेली तिसरी योजना आहे ती महावितरण अभय अभय योजना दोन हजार चोवीस. या योजनेमध्ये उच्चदाब आणि लघुदाब ग्राहकांसाठी ही योजना आहे. दोन हजार चोवीस मार्चच्या आतील जी ग्राहक पिढी झालेली आहेत या परमनंट डिस्कनेक्ट म्हणजे कायमस्वरूपी बंद झालेले आहेत अशा लोकांसाठी ही योजना आहे. या योजनेमध्ये ज्या लोकांची थकबाकी आहे ती थकबाकी प्रचंड असल्यामुळे महावितरणनी ही सोयीचं एक योजना आणलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला जर थकबाकी भरायची असेल तर यावरचं जर तुमचं व्याज आहे किंवा दंडाची रक्कम आहे ही पूर्णपणे शंभर टक्के या ठिकाणी माफ होणार आहे. आणि ही योजना येणाऱ्या तीन महिन्यासाठी लागू आहे. सप्टेंबर महिना, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिना या तीन महिन्यामध्ये ग्राहकांनी याच्या या ऑनलाईन याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि यामध्ये जर ते त्यांनी एक रकमी जर पैसे भरले तर त्यांना दहा टक्के त्यामध्ये सूट मिळेल. आणि जर थकबाकी प्रिन्सिपल रकमेच्या म्हणजे मूळ रकमेच्या जर त्यांनी तीस टक्के भरली तर उरलेल्या रकमेमध्ये त्यांना हप्त्यामध्ये देण्याची सोय महावितरणने केलेली आहे. आणि असं असेल आणि त्यांनी जर सहभाग घेतला असेल तर त्यांना तात्काळ त्या ठिकाणी नवीन वीज कनेक्शन देण्याची सोय या योजनेमधून करून देण्यात आलेली आहे.
अ, धन्यवाद साहेब. खरं तर अभय योजना ही प्रत्येकासाठी लाभधारक ठरणार आहे आणि प्रत्येक अ, ग्राहकाला, वीज ग्राहकांना ही योजना परवडून आहे, म्हणून तात्काळ या योजनेचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा असे आपल्याकडून आव्हान असेल.
नक्कीच नक्कीच. या माध्यमातून मी सर्व आमच्या वीज ग्राहकांना विनंती करू इच्छितो की त्यांनी या योजनेमध्ये लाभ घ्यावा आणि सन्मानाने आपला नवीन वीज पुरवठा जोडून घ्यावा, जेणेकरून महावितरणला सुद्धा या योजनेचा फायदा दिल्याचं लक्षात येईल आणि ग्राहकांना सुद्धा याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होऊन त्यांना नवीन कनेक्शन घेऊन स्वाभिमानाने आपला वीज पुरवठा वापरता येईल.
धन्यवाद डॉक्टर विवेक मेरवडे साहेब, आपण एन डी महाराष्ट्र न्यूजला मुलाखत दिल्याबद्दल. N D M Maharashtra news Beed.
नमस्कार.
Thank you.